आणि आता बातमी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीची. राज्य मंत्रिमंडळाच्या आज पार पडलेल्या बैठकीत मुंबई आणि ठाण्याला मोठं गिफ्ट देण्याच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालं. राज्य मंत्रिमंडळाच्या या बैठकीत मुंबईतल्या Metro 11 या मार्गिकेसह विविध वाहतूक प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. Wadala CSMT gateway of India या मार्गावर Metro 11 मार्गिकेसाठी 23,487 कोटी रुपयांच्या अंदाजपत्रकाला मंजुरी देण्यात आली. MUTP 3, 3A आणि 3B या उपनगरीय रेल्वेच्या विस्तारीकरण प्रकल्पांनाही मंजुरी देण्यात आली. मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनला या प्रकल्पांसाठी 5,100 कोटींची मंजुरी देण्यात आली आहे. त्याशिवाय मुंबई उच्च न्यायालयाच्या वांद्रे पूर्व येथील नव्या संकुलासाठी राज्य मंत्रिमंडळानं 3,750 कोटी खर्चाला मंजुरी दिली आहे. मंडळी, राज्य मंत्रिमंडळानं मुंबई आणि ठाणे शहरांसाठी कोणते महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत ते पाहूयात ग्राफिक्समधून. ठाणे वर्तुळाकार मेट्रोसाठीच्या कर्जाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. मुंबईतील anik depot वडाळा ते gateway of India या मेट्रो मार्गिका 11 प्रकल्पास मान्यता. MUTP 3A प्रकल्पातील लोकल गाड्यांच्या खरेदीला मान्यता. ठाणे नवी मुंबई विमानतळ प्रवासासाठी उन्नत मार्गाला मान्यता. आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या वांद्रे पूर्व येथील नव्या संकुलाच्या खर्चाला मंजुरी.